नमस्कार, मी शेतकरी मित्र अविनाश टेकाळे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत करप्याचं नियंत्रण. बरेच शेतकरी म्हणतात आमच्या हळदीवर बऱ्याच प्रमाणात करप्या आलेला आहे, त्या करप्याचं आपल्याला नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे आणि कशा प्रकारचा करप्या असतो, हे दोन प्रकारचा करप्या असतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला म्हणजे कोलेटोट्रिकम कॅप्सिसी आणि दुसरा म्हणजेच ट्रॅफिना मॅक्युलस. हे असे दोन प्रकार आहेत करप्याचे. तर मित्रांनो, कोलेटोट्रिकम कॅप्सिसी जो प्रकार आहे तो कोलेटोट्रिकम कॅप्सिसी म्हणजे असे छोटे छोटे जे पानावरती ठिपके राहतात आणि ठिपक्यानंतर हे असे जास्त प्रमाणात झाल्याच्यानंतर हे असा प्रकार हा म्हणजे कोलेटोट्रिकम कॅप्सिसी. आणि दुसरा ट्रॅफिना मॅक्युलस. ट्रॅफिना मॅक्युलस हा जो करप्या आहे तो पाठीमागून पाठीमागच्या साईडनं म्हणजे आपण आपल्या याच्यामध्ये तांबारा म्हणतो, त्या तांबाऱ्यासारखाच थोडे थोडे ठिपके राहतात आणि अशाच प्रमाणात जास्त प्रमाणात झाल्याच्यानंतर असंच पान करपून जातं, त्याला ट्रॅफिना मॅक्युलस असं म्हणतो. म्हणजे हे दोन जे प्रकार आहेत या अशामधूनच आपल्या हळद पिकावर करप्या येतो आणि त्यानंतर आपल्याला कसं नियंत्रण करायचं आहे या करप्याचं हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला पहिलं धानुका कंपनीचं कोनिका आपण हे सुद्धा घेऊ शकतो, पण त्यामध्ये कॉम्बिनेशन जमत नाही, त्यामुळे आपल्या हळदीवरची कणमाशी हे पण नियंत्रण आपल्याला करता येणार नाही, पण करप्याचं नियंत्रण एक नंबर होईल कोनिका. दुसरं म्हणजे कॅब्रिटॉप, तिसरं म्हणजे आपण त्याच्यासोबत आमिस्टा टॉप घेऊ शकतो सिजंटाचं परत एक मेरिविस डिओ हे सुद्धा घेऊ शकतो. हे असे 3 ते 4 जे बुरशीनाशक आहेत हे करप्यासाठी अतिशय उत्तम प्रकारचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.